आज जो उपद्व्याप केलाय ना, म्हणजे कधी कधी मजा येते. म्हणजे काम काय काय मिळालं तुम्हाला खायला? असं सह्याद्रीच्या सानिध्यात आणि असे लाईनीत आपल्याला टेंट लावता येतील, मस्त तिथे कॅम्प फायर होईल. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आज आहे 15 ऑगस्ट, तर स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मागे बघू शकता, मस्तपैकी स्वातंत्र्य दिनाचं सेलिब्रेशन चालू आहे कर्जतमध्ये पण. सो बघा, ऑलरेडी ध्वजारोहण झालेलं आहे. सगळीकडे कर्जतवासी जमलेले आहेत आणि मस्त सेलिब्रेशन करतात. ओके, बघा भरपूर माणसं आहेत आणि I think इकडचे आमदार आहेत महेंद्र सदाशिव तोरवे. ओके, तर त्यांचाच बंगला आणि तिकडेच सेलिब्रेशन चालू आहे. आणि लहान लहान, येस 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 येस, बघा. <laughs> आणि ना सगळ्यांना काय काय खायला मिळालं आहे? काय काय मिळालं तुम्हाला खायला?
समोसा.
हां, Pragat Loke.
Subscribe करो YouTube.
Yes yes, thank you thank you thank you. बघा सगळी शाळेतली मुलं.
आईडी है.
हा क्या, कोणचा आयडी आहे?
14.
14 ब्लॉगर. ओके, त्याला पण सबस्क्राईब.
OP blog 14 14.
Okay, तर त्याला पण सबस्क्राईब करा. ओके, चला भेटूया.
भाई के यूट्यूब आईडी को सब्सक्राइब और लाइक करो.
अच्छा, ओके ओके ओके, नक्की नक्की. चला बाय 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 बाय. चला या, निघूया आपण आता आपल्या कामासाठी. सो बघा, आता आपण आलो ते विलावरती. बघा बरीच कामं चालू आहेत. ओके, आता हे बघा, हे सगळं मस्त नीट क्लीन करून घेतलेलं आहे. आता इथे आपण बघूया काय करायचं ते. इकडे इधर आता जे आहे ते गवत तर तसं चांगलं वाटत नाही आहे, तर इकडे मे बी आपण ग्रीन मॅट टाकू शकतो, म्हणजे इथे लोकांना बसता वगैरे येईल ब्रेकफास्टसाठी वगैरे. आणि त्याच्याशिवाय बघा इथे सगळं आता ब्लिचिंग टाकलेलं आहे. आता हे सगळं धुवायचं आहे छानपैकी. हे धुतलं ना की एकदम नीट अँड क्लीन होऊन जाईल. बाकी तर तुम्हाला माहिती आहे प्रॉपर्टी तर एवढी सुंदर आहे, सगळी मस्तपैकी छान हिरवळ आणि शांतता. बघा फक्त इथे आल्यावरती तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर तुम्ही, किंवा एखादी छोटीशी तुम्ही इव्हेंट पण करू शकता इथे आरामात. सो तुम्हाला जरा वन डेचं एखादं फंक्शन करायचं असेल, एंगेजमेंट वगैरे, तर ते पण करता येऊ शकते. इथे आपण स्विमिंग पूलच्या समोरच स्टेज वगैरे बांधला <laughs> किंवा तिकडे स्टेज बांधला त्या भागामध्ये. सो तरीसुद्धा खूप छानपैकी असं करता येऊ शकतं. तर आता मी आलो इथे, आता माणसं आपलं काम करायला सुरुवात करतील आणि आपल्याला जर जायचं आता कशाळेला. तो बघा आता आपण आहोत ते कशाळेमध्ये आणि कशाळेमध्ये बघा चारी बाजूने मस्तपैकी डोंगर, छान वॉटरफॉल, मस्त वातावरण झालं. थोडं थोडं तर ऊन पडायला लागलं, त्यामुळे छान वाटतं असं. असं एक छोटंसं resort च आहे पण. आणि इथे आपण आलो ते आता. सो बघा कर्जतमध्ये जर तुम्ही येताय तर वांजळे वडापाव तुम्ही खाल्लाच पाहिजे. एकदम ऑसम वडापाव आहे. एवढे वडापाव जातात आतमध्ये आणि गर्दी बघा गर्दी. सो कधी पण या, तुम्हाला गर्दी लागणार इथे. वांजळे वडापाव. इकडे संभाजी महाराजांचा जो पुतळा आहे ना, ते एकदम समोरच आहे. आणि दिवसभरच्या फिरतीनंतर आणि मीटिंग नंतर आपण रिलॅक्स करायला आलो आहे ते आपल्याच फार्मवरती, म्हणजे इकडे सोनगिरी फार्मवरती. ओके, मागे बघा मस्तपैकी छान स्विमिंग पूल आणि वांजळेकडून वडापाव तर घेतलेला आहे आपण, मस्तपैकी गरमागरम वडापाव. आणि बघा आपलं सोनगिरी farmhouse स्विमिंग पूल. आज सकाळी पण कस्टमर होते, आत्ताच गेले आहेत, तर जरा साफसफाई चालू आहे थोडी अजून. तर आज जरा फुरसत मिळाली तर आम्ही पण आलो आज. हे बघा इकडे सूरज पण आहे, इकडे शशी पण आहे आणि इकडे मस्तपैकी वांजळेचे मस्तपैकी गरमागरम वडापाव.
आणि बघा आताच जरा मस्तपैकी कटिंग केली आहे, ग्रास कटिंग वगैरे, साफसफाई. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, हे farmhouse आहे. ओके, सो हे ना ॲक्च्युली शेतीचे कुणगे आहेत, म्हणजे भात शेतीचे, त्याच्यामुळे इथे भरपूर पाणी असतं पावसाळ्यामध्ये. की आता बघा सगळं कटबीट केलं आहे, अजून एखाद महिना आणि त्यानंतर मग एक सगळं क्लीन होऊन जातं. आणि त्यानंतर मग तर आपण इकडे पूर्ण ग्रीन कापडात मारून घेणार आहोत, म्हणजे क्रिकेट खेळायला एकदम आयडियल होऊन जाईल हे. सो सुरुवातीला फक्त आता एक महिना आहे, बाकी तर एक महिना तोपर्यंत आपण बॉक्स क्रिकेट खेळू शकतो. बाकी आपल्याकडे भरपूर मोठा स्पेस तर आहे, तो बघा तिथे पण. पण हे पण अगेन भात शेतीचे कुणगे, त्याच्यामध्ये थोडं पाणी आहे त्याच्यामध्ये. आणि बघा इकडे वांग्याचे वडापाव मस्तपैकी, चला या खायला या. सो बघा आता मस्त संध्याकाळची वेळ झाली आहे, असं काहीसं वातावरण आहे. समोरच आहे तो आपला सोनगिरी किल्ला, लाईट्स वगैरे लागलेले आहेत. आणि जसा पाऊस गेला तशी आपली प्रॉपर्टी आता एकदम नीट अँड क्लीन झालेली आहे. ते बघा आता ते पण कुणगे मस्त साफ झालेले आहेत. आता हे पण कुणगे साफ झाले आहेत, थोडा थोडा चिखल बाकी आहे पण तो पण होऊन जाईल क्लिअर. बाकी आपलं आता पूर्ण सेटअप आहे. आणि थोडं कसं होतं की आम्ही जेव्हा प्रॉपर्टी घेतली तर त्यावेळी मनामध्ये भीती तर होती, कारण शेवटी कसं आहे बघा इथे जवळच नदी पण आहे. ओके, आणि नदी असल्यामुळे कुठे ना कुठेतरी भीती वाटत होती की समजा भरपूर पावसामध्ये जर पाणी भरलं, पाणी प्रॉपर्टीमध्ये आलं, त्याच्यामुळे अजून डेव्हलपमेंट म्हणजे करत होतो पण थोडा सांभाळून करत होतो. ओके, पण आता काय ठीक आहे. ओके, यावर्षी आम्हाला कळलं की भरपूर पाऊस पडला, ओके, तरीसुद्धा इथे काय बिलकुल पाणी आलेलं नाही आहे आपल्या या भाताच्या शेतीमध्ये जे काय पाणी आलं ते. ओके, आणि बघा ना मस्तपैकी भात शेती छान केली आहे ना, बघा सगळे भात शेतीचे कुणगे. आणि त्याच्यामुळे मग आता आपण हळूहळू डेव्हलपमेंट करू. आता हे कापड पण काढून टाकायचं आहे. आणि हे बघा सगळं आता ग्रास पण कट करून घेतलेलं आहे, सगळं सगळं सगळं. आणि अजूनसुद्धा नवीन नवीन आयडियाज येतात. बघा मोठी प्रॉपर्टी आपली, तर इन फ्युचरमध्ये आपण तिकडे कॅम्पिंगचा इव्हेंट करायची का? ओके, कोणाकोणाला इथे यायला आवडेल असं सह्याद्रीच्या सानिध्यात, आणि असे लाईनीत आपल्याला टेंट लावता येतील, मस्त इथे कॅम्प फायर होईल आणि इकडे तुम्हाला छान जेवण तर मिळूनच जाईल. ओके, सो असा काहीसा प्रकार करता येईल. ओके, आणि हे पण इकडे म्हणजे आपलं हे resort तर चालूच राहील. मोठा ग्रुप आला तर आपण सगळ्यांनाच म्हणजे एक 30-40 लोकांना आपण एकत्रच म्हणजे काही लोक टेंटमध्ये, काही लोक रूम्समध्ये, अशा प्रकारे पण अरेंजमेंट करता येईल. सो अशी म्हणजे डोक्यात आयडिया आली. ओके, तर तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं ना ते मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, म्हणजे हे अजून प्रॉपरली नीट करता येईल आणि चांगले टेंट लावूया आपण, कॅम्प फायर वगैरे करता येईल वगैरे. सो कशी वाटते idea, do let me know. So सांगा मला कसं काय ते. आज ना ॲक्च्युली खरोखर इच्छा होती ओके की इकडे मस्तपैकी स्विमिंग पूलमध्ये ना डुबकी मारावी, कारण आजचा दिवस जरा खूपच हेक्टिक झाला माझा. ओके, म्हणजे आज ॲक्च्युली मुंबईला निघायचा प्लॅन होता, पण आता खरोखर निघावं असं वाटत नाही आहे, कारण थकलो आहे आणि जरा पाण्यात उतरलो असतो ना जरा मस्त फील झालं असतं, पण मी शॉर्ट्स नाही आणली आहे. सो बघूया. पण बघा ना काय मस्त माहोल आहे बघा संध्याकाळचा, आणि जसजशी थंडी पडेल ना तसं तसं अजून छान वाटायला लागेल, एकदमच भारी मजा येईल थंडी पडल्यानंतर. ओके, सो बघू कसं काय ते. काय म्हणता, मारू का अशीच डुबकी पाण्यामध्ये डायरेक्ट?
सो आता वाजले आहेत रात्रीचे 12 आणि 12 वाजता आपण घरी आलो. आज खूपच हेक्टिक डे होता. सकाळी जो निघालो ना तेव्हापासून काम काम काम, कंटिन्युअसली कामच चालू होतं माझं बाहेर आणि प्रेरणाच्या घरामध्ये. तो मी जेव्हा बाहेर होतो तेव्हा प्रेरणाने घर पूर्ण चकाचक करून सगळं लावून पण टाकलेलं आहे. सो म्हणजे तुम्हाला आठवत असेल, इथे आपण आलो तेव्हा इकडे बघा सगळं सामानच सामान होतं, तर ते सगळं सामान तिथून गायब झालं. आता फक्त ह्या फॅन आहेत आणि दोन ट्यूबलाईट्स आहेत. फॅन म्हणजे आपल्याला किचनमध्ये फॅन लावायचा तो वाला फॅन आहे आणि दोन ट्यूबलाईट आपण परत एकदा हॉलमध्ये लावून घेणार आहोत. आणि त्याच्याशिवाय बघा इकडे परत सगळं नीट अँड क्लीन केलं आहे प्रेरणाने. ओ इकडे एक
म्हणजे ते थोडीशी ते प्रायव्हसी म्हणून तिकडे ते एक असं आता उचलून ठेवून दिले.
हां, तर ते तिथे लावून ठेवलं आहे असं. ओके, बाकी ते आपल्या खुर्च्या, 15 ऑगस्टचा आपला झेंडा. आता हा सगळा कचरा राहिलेला आहे, आता हा जरा फेकायचा आहे. आता बघूया, आता हा हळूहळू करून आपण क्लिअर करूया. बाकी आता किचन वगैरे पण पूर्ण मस्त सेटअप झालेला आहे. फ्रीज आला आहे आपला इथे, आता गॅस सेटअप झाला आहे बघा. आता मी छोटी सिलेंडरची टाकी घेऊन आलो आहे सध्यापुरती, तात्पुरती. नंतर गावाला आमची एक्स्ट्रा पडली आहे तर ती आम्ही गावावरून घेऊन येऊ आणि मग त्याच्यामध्ये 4-5 किलो आहे. आणि इकडे बघा प्रेरणाचं सगळं सामान वगैरे पण मस्त लावून झालेलं आहे. हे बघा, हां ठेवून दिलं असं.
लावायचं आहे, सध्या ठेवलं आहे मी तात्पुरतं.
ओके, येस येस येस.
बाकी नंतर सगळं लावूच आम्ही.
बाकी तुम्हाला वॉशिंग मशीन तर दाखवली मी, बाहेर इन्स्टॉल केली आपण. आणि बाकी इकडे पण बघा आमचं छानपैकी सगळं सेटअप झालेला आहे, बेडरूम पण. ओके, बाहेर सगळे कपडे सुकत घातले आहेत. वॉशिंग मशीनचा पुरेपूर उपयोग केलेला आहे प्रेरणाने. येस, ओके. सो कसं आहे की आम्ही वेगवेगळ्या फ्रंटवरती आज काम करत होतो. मी बाहेरच्या फ्रंटवरती काम करत होतो, प्रेरणा घरातल्या फ्रंटवरती काम करत होती. आणि बाकी आमचं आता कपाट पण बघा, सगळं सामान वगैरे प्रॉपरली, हे बघा सगळं सामान वगैरे पण प्रॉपरली लागलेलं आहे, एव्हरीथिंग. ओके,
सध्या आपले बॅग्स वगैरे
हां, सो बघा बॅग्स वगैरे पण. ओके, सो ऑल सेट, घर सगळं सेट झालेलं आहे. आज ॲक्च्युली ना रात्रीच निघायचा प्लॅन होता, पण आता मी ना जाम थकलो आहे. ओके, आज आम्ही ना एवढे पराक्रम केले आहेत ना, म्हणजे कधी कधी मला सिरियसली वाटतं की आम्ही जे काय करतो ना तर त्यातला ना मी ना आपण 10% पण दाखवत नाही काम, म्हणजे तुम्हाला व्लॉगवरती.
दाखवत नाही.
कारण आज जो उपद्व्याप केला आहे ना, म्हणजे कधी कधी मजा येते, म्हणजे काम करताना ना आपण जी मेहनत करतो आणि यार एक वेगळाच, म्हणजे आजचा जो किस्सा आहे ना मी कधीतरी तुम्हाला सांगेन आयुष्यामध्ये की असं नाही आहे की गोष्टी सोप्या नाही आहेत, गोष्टी बऱ्याच कठीण आहेत आणि त्या सगळ्या मॅनेज करून मग जेव्हा आपण रात्री घरी येतो आणि असं सुखाने बेडवरती पडतो आणि मस्त झोप लागते ना, तर ती म्हणजे वेगळीच झोप असते. म्हणजे त्याच्यामध्ये सॅटिस्फॅक्शन पण असतं, एक प्रकारचा रिस्पेक्टच असतो आपला आपल्याबद्दलच की आज एवढ्या गोष्टी आपण अचीव केल्या, एवढी गोष्टी मार्गी लावल्या. So it is one of those kind of day. Okay, आणि आज ॲक्च्युली निघायचं होतं मुंबईला जायला रात्रीच, पण आता खूपच थकलो, आता नाही निघायला जमणार. तर आता उद्या सकाळीच निघूया आपण मुंबईला जायला. आणि आता या व्लॉगमध्ये पण मी इथेच थांबतो. जर तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.